डॉक्टर एम जी इंगोले साहेबांचे बंधू प्राध्यापक विश्वंभर इंगोले सर यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात या ठिकाणी आपले विचार व्यक्त करावे. बोलणाऱ्यांची संख्या अधिक आहे, त्यामुळे आपण सर्वांनी कृपया कमी शब्दामध्ये व्यक्त व्हायचं आहे.
सर्वांना नमस्कार.
सन्माननीय प्राध्यापक विश्वंभरजी इंगोले सर.
व्यासपीठावरील आणि आपल्या समोरच्या सर्वांना नमस्कार. मला माहित आहे की आपण भाषण ऐकण्याच्या मानसिकतेत नाहीये, पण काही गोष्टी सत्कारमूर्तीच्या बाबतीत मला ज्या जाणवल्या त्या जरा सांगाव्याच लागतील. आतापर्यंत आमच्या डॉक्टर शिवराजपासून दादांच्या दोन नाती, दादांच्या आत्ता बोललेल्या सुनबाई, ह्या सगळ्यांनी
कंटिन्यू कंटिन्यू दादा, कंटिन्यू कंटिन्यू.
दादांच्या पुढचा प्रवास विशद केलेला आहे. पण मी दादांच्या पिढीच्या बाबतीतलं बोलणार आहे की दादांचं यासाठी कौतुक वाटतं आम्हाला,
दादा कंटिन्यू. येते जनरेटर ऑन होते, बोला तुम्ही.
दादांचं यासाठी कौतुक वाटतं आम्हाला. मी जेव्हा सहावीला होतो, मी आता दयानंद विज्ञान महाविद्यालयात पस्तीस वर्ष सेवा करून रिटायर झालो. पण दादा जेव्हा डॉक्टर झाले त्यावेळी मी सहावीला होतो. दादा माझे दादा जरी असले तरी आम्हाला ते वडिलांच्या भूमिकेत होते, आमच्या काकांच्या भूमिकेत होते. आणि म्हणून मला असं अगदी वाटलं की दादांच्या बद्दल मला दोन शब्द बोलावे, थोडासा तुमचा दोन चार मिनिटं वेळ घ्यावा. की बेळीसारख्या छोट्या गावात माधवराव पाटील म्हणजे आमचे आजोबा, दादांचे आमचे आजोबा, हे गरीब शेतकऱ्याचं कुटुंब, सज्जन वृत्तीनं राहणारा माणूस, त्यांची चार मुलं म्हणजे दादांचे, आमचे, सुधाकरचे, सगळ्यांचे आमचे वडील, त्यांचे आम्ही आता सख्खे चुलत चौदा भावंड आहोत. आम्ही आठ भाऊ आहोत आणि सहा बहिणी आहेत. आणि दादांच्या अगदी मी सहावीला असल्यापासून बघितलेलं माझं स्वतःचा अनुभव असा, त्यांनी सख्या आणि चुलत भावामध्ये, सख्या चुलत बहिणीमध्ये कधीही फरक केलेला नाही. आमचं घर हे शेतकऱ्याचं घर, बहुजन समाजातलं ग्रामीण भागातलं घर. पण दादा त्या पन्नास वर्षाच्या पूर्वी डॉक्टर झाले आणि ते डॉक्टर झाल्यामुळं आमच्या सगळ्या घराला प्रेरणा मिळाली. आज आमच्या बेळीत जे एक घर होतं ते आम्हाला तालुक्याला सुद्धा आमचं एखादं भाड्यानं घर असलं तर कसं तरी वाटायचं, पण आज तालुक्यालाच नव्हे, जिल्ह्याला नव्हे, अगदी देशाच्या आर्थिक राजधानीत सुद्धा बेंगळुरूला, कर्नाटकाच्या राजधानीत सुद्धा आणि देशाच्या इतरत्र भागात सुद्धा दादांच्या प्रेरणेची पा पाळमुळं पोचलेली आहे. आणि ह्या सगळ्यांच्या मागं दादांचं एक वैशिष्ट्य आहे. ते वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी सगळ्यांना खूप चांगल्या पद्धतीनं प्रेरणा दिली, उत्साह दिला. म्हणून मला त्यांचे आभार इथं व्यक्त करायचे. त्यात दुसरं सगळ्यात महत्वाचं असं की एक राजस्थानी म्हण आहे, न दाम प्यारो न काम न न दाम प्यारो न चाम प्यारो दाम प्यारो काम प्यारो. तर मिनिंग असं आहे, मराठीतला मिनिंग असं आहे की तुमचं दिसणं हे गौण असतं, काही दिवसानंतर ते ठरवून जातं. त्याच्यानंतर तुमच्याकडे असलेला पैसा हा सुद्धा येतो जातो. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की तुम्ही करत असलेलं काम. दादांना मी पाहतो की आम्ही सांगलीला असताना दादा जेव्हा इथं मुखेडला आले, त्यांनी दवाखाना टाकला, त्यावेळी मुखेडच्या सगळ्या परिसरातली छोटी छोटी गावं जिथं डॉक्टर नव्हते तिथं ते सकाळी पहाटे उठून विशिष्ट वारी महिन्याच्या विशिष्ट तारखेला त्या गावात जायचे, तिथल्या लोक लोकांची रुग्णसेवा करायचे आणि पुन्हा येऊन दिवसभर काम करायचे. त्यांनी काम करण्याची जी प्रेरणा आम्हाला दिली ती प्रेरणा आमच्या घरामध्ये सगळ्यांना आहे. आता आमच्या घरातले पन्नासच्या पेक्षा अधिक माणसं आहेत आणि त्या सगळ्या अधिक माणसांच्या मध्ये दादांची ती प्रेरणा आहे. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की आमच्या घरातली सगळी माणसं हार्डवर्क करणारी आहेत. आमच्या घरातली सगळी माणसं, अगदी मी ठामपणे सांगतो, निर्व्यसनी आहेत. आमच्या घरातली सगळी माणसं प्रामाणिक आहेत. त्याचं कारण असं की एक कोटेशन आहे, संस्कृतमधलं कोटेशन आहे, संस्कार हे कानानं ऐकल्या जात नाही, ते डोळ्यानं टिपल्या जातात. लहान मुलं जी असतात, आम्ही जेव्हा लहान होतो किंवा दादांची मुलं वगैरे जे लहान होते त्यावेळी दादा काय सांगतील किंवा आई वडील काय सांगतील हे कोणी ऐकत नसतं. संस्कार कानाने नव्हे, संस्कार डोळ्यांनी. म्हणजे काय, आपण जसे वागतो त्या वागण्यातून मुलांवर खरे संस्कार होत असतात. आणि दादांचं बोलणं हा गौण मुद्दा होता, पण दादांचं वागणं अत्यंत प्रामाणिक, अत्यंत हार्डवर्क, अत्यंत निर्व्यसनीपणा आणि तो सगळा दादांचाच प्रभाव आमच्या सगळ्या कुटुंबातल्या पन्नास पेक्षा अधिक व्यक्तीवर रुजलाय. आणि आम्ही महाराष्ट्राभर नव्हे देशभर पसरलो तीच प्रेरणा घेऊन, म्हणून आम्हाला ती कृतज्ञता व्यक्त करायची आहे. त्यानंतर आणखी एक गोष्ट अशी की दादांनी आम्हाला तीन गोष्टी खूप छान शिकवल्या. पहिलं म्हणजे हार्डवर्क करा, म्हणून आम्ही सगळे हार्डवर्क करणारे आहोत, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. दुसरं, त्यांनी कौटुंबिक सलोखा खूप जपला. आम्ही आता मी म्हणालो की पन्नास पेक्षा आम्ही अधिक कौटुंबिक मेंबर आहोत, पण सगळ्यांच्या मध्ये अत्यंत आमच्याकडे सलोखा आहे, कारण दादा त्या गोष्टीला पेरून गेले आणि ते पेरलेलं आमच्यात रुजत राहिलं. म्हणून दादांनी आम्हाला दिलेला दुसरा गुण म्हणजे कौटुंबिक सलोखा. आणि तिसरा महत्वाचा गुण दादांनी दिलेला म्हणजे सत्ता असेल, पैसा असेल, आता आमच्याकडं आमच्या घरातले सगळेच मेंबर, इंगोले कुटुंबियातले सगळेच मेंबर, आम्ही आर्थिकदृष्ट्या चांगल्या पद्धतीनं स्थिरावलेलो आहोत. आम्हाला कोणालाही सध्या पैशाची फारशी ददात नाही, ती ईश्वराच्या कृपेनं आम्हाला ते सगळं जमलं. पण या सगळ्या जमण्यामध्ये दादांनी आम्हाला शिकवलं की पैसा तुमच्याकडे येऊ द्या, सत्ता तुमच्याकडे येऊ द्या, पण ती सत्ता, तो पैसा तुमच्या डोक्यात घुसणार नाही. तुम्ही जमिनीवर राहिलं पाहिजे, तुम्ही नॉर्मल राहिलं पाहिजे. ही गोष्ट त्यांनी स्वतः बाळगली आणि तशीच आमच्या सगळ्या कुटुंबियामध्ये त्यांनी पेरली. आणि शेवटचं की मग की आम्हाला एक शेवटचं एक पॉईंट सांगतो आणि मी थांबतो की आमच्या सगळ्या कुटुंबाचं शान ज्याला म्हणता येईल ते म्हणजे आमचा डॉक्टर शिवराम, की जिथं म्हणजे मुंबईसारख्या आर्थिक राजधानीमध्ये जिथं आपल्याला कुणीतरी एक पाऊल टाकू देणार नाही, अशा ठिकाणी त्यांनी एक छान प्रस्थ निर्माण केलं. आणि ते निर्माण केलेलं प्रस्थ नुसतंच नाही, तर तुम्ही त्याच्या फील्डमध्ये येणाऱ्या कुठल्याही अडचणीसाठी कधीही फोन करा, तो हिरिरीनं अगदी तुमची मदत करतो. त्याचं कारण आहे दादांनी दिलेले त्याच्यावरचे संस्कार, दादांनी स्वतःच्या वागण्यातून त्याच्यात पेरलेले संस्कार. कारण त्याला डोक्यात पैसा, सत्ता या सगळ्या गोष्टी रुजूच दिल्या नाहीत, कारण त्या दादाच्या डोक्यात रुजल्या नव्हत्या. खूप गोष्टी बोलायच्या होत्या, पण वेळेचं भान घेऊन मी इथे थांबतो. दादांना आणि आमच्या भाभींना, आम्ही भाभी म्हणायचो लहानपणापासून, आणि आम्ही लहान असताना भाभी म्हणजे आम्हाला आईसारखीच होती. आम्हाला कधीही दादाची मिसेस असं वाटलीच नाही. आम्हाला सगळ्या भावंडाला तिनं आईसारखं वागवलंय. आम्हालाही ती आज आजही आम्हाला ती आईच वाटते. दादांना, भाभींना खूप सारं दीर्घायुष्य लाभावं आणि तुमचं इतकं जे प्रेम आमच्या इंगोले कुटुंबियावर मिळतं ते प्रेम तसंच सदोदित राहावं, वाढत जावं, ही सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर साहेबांच्या आजोळी.